तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, झालेलं आहे नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात. तर हा जो आहे तर तो हा आहे मॉर्निंग रुटीनचा जो व्हिडिओ. तर बघा, सकाळी उठले होते मी, तर अराऊंड 6:30 किंवा 6:45ला माझा रोजचा जो टाईम आहे तर तेव्हा मी उठले होते. आणि मी उठले तर आमचा हा लाडोबा आहे तर तो लगेच माझ्यासोबत उठलेली असते. मी तिच्या शेजारून उठले की तिला लगेच उठायचं असतं. तर ती मला सकाळी काय उरकून देत नाही, त्यासाठी मी काय करते, रात्रीचे जे भांडे आहेत तर ते रात्री सगळे घासून किंवा धुवून ठेवत असते. आणि मॅडम उठला नाही कुठं तर लगेच त्यांना पाणी पिऊन लगेच खायचं असतं. तर तिचं हे डेलीचं जे रूटीन आहे तर ते ठरलेलं असतं. तर बघा, सकाळी उठली नाही तर तिची जी बडबड आहे किंवा तिचं जे काम आहे तर ते काम तिचं चालू झालेलंच असतं. तर सकाळी आमच्याकडे येतं दूध, तर ते आता आम्ही दूध जे आहे तर ते घेण्यासाठी डोअर ओपन केलेला होता आणि माझ्या अगोदर आमच्या सोसुल्यालाच ते दूध घ्यायचं असतं. तर इथे बघा, आमची जी माऊ आहे तर तिने दुधाची पिशवी जी आहे तर ती घरात आणलेली आहे आणि रोज तिलाच ती किचन ओटर ठेवायची असते. तर बघा, आता ते दूध आहे तर ते दूध मी आता तापायला ठेवणार आहे आणि तिची जी चालू झालेली आहे मस्ती. तर सकाळी ती झोपते 11:30 किंवा 11:45 वाजेपर्यंत ती झोपते. तर झोपेपर्यंत तिचं जे रूटीन आहे किंवा पसारा जो आहे तर तो सारखा तिचा चालूच असतो. तर बऱ्यापैकी बघा, आपलं जे दूध आहे तर ते दूध तापलेलं आहे आणि सकाळी तिचा जो नाश्ता आहे तर टोस्ट किंवा खारी किंवा बटर ह्या तिन्हीपैकी तिला रोज एक द्यायला लागतं आणि त्याच्यावर तिचा नाश्ता जो आहे तर तो होतो. तर बघा, रात्रीचं थंडी वाजते आणि फॅन लावल्याशिवाय ती झोपत नाही. फॅन लावते आणि तिला सर्दीसुद्धा झालेली आहे. तर त्यामुळे मी तिला अशी जी टोपी आहे तर ती टोपी घालून झोपवत असते. तर तिचं खाऊन होईपर्यंत मी जे आहे तर ती फ्रेश झाले होते मस्तपैकी. माझे जे आंघोळ आहे तर ते आंघोळ वगैरे सगळं फ्रेश असं होऊन ती खाऊन घेईपर्यंत तर इथे मी घेतलेलं आहे एक ग्लास कोमट पाणी. तर रोज सकाळी मी हे जे कोमट पाणी आहे तर ते पित असते. तर बघा, पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर मी आता इथे जे आहे तर ते कणिक मळत आहे. तर बघा, कणिक भिजायला वेळ लागतो किंवा कणिक जर भिजलं तर ज्या चपात्या आहेत तर त्या छान अशा फुगतात किंवा मऊ लुसलुशीत राहतात. यासाठी मी सगळ्यात आधी माझं जे डेलीचं रूटीन म्हणजे सकाळी आंघोळ वगैरे किंवा फ्रेश वगैरे झाल्यानंतर पाणी वगैरे घेतल्यानंतर अशा पद्धतीने जे कणिक आहे तर ते कणिक मळते. आणि सकाळी जी भाजी करायची किंवा टिफिनला काय द्यायचे तर बघा, नॉर्मली आमच्याकडे रोज 2 टिफिन असतात, एक कौस्तुभचा आणि एक माझ्या मिस्टरांचा. तर त्यासाठी काय करते मी, रात्रीच ठरवून ठेवलेलं असतं की उद्या कोणती भाजी करायची किंवा त्याचं प्रिपरेशनसुद्धा मी रात्रीच करते. तर रात्रीचा जो किंवा इव्हिनिंगचा किंवा नाईटचा जो व्लॉग आहे तर तो पण मी तुमच्यासोबत नक्कीच लवकर शेअर करेन. तर इथे बघा, आता बऱ्यापैकी जे माझं आहे तर ते पीठ मळून जे आहे तर ते झालं होतं. तर त्यानंतर मी ठेवलेला होता चहा. तर बघा, चहा उकळेपर्यंत मी आता करणार होते देवपूजा. तर ही सकाळची जी कामं आहेत तर ती पटकन आणि लवकर करत असते, कारण तिचे पप्पा गेले कामाला माझे मिस्टर, तर ती खूप वैताग देते आणि कामसुद्धा उरकू देत नाही. तर नॉर्मली ती जेव्हा घरी असतील तर त्यावेळा जितकं काम होईल तर तितकं मी पटपट जे आहे तर ते काम करायचं ट्राय करत असते. तर बघा, आता प्रत्येकाला प्रश्न पडेल की हे जे देवघर आहे तर ते वरती का ठेवले?
तर बघा नॉर्मली आमच्या घरी लहान मुलगी आहे आणि अगरबत्तीचा वगैरे चटका किंवा दिवा वगैरे ती ओढू शकते, यासाठी ते देवघर जे आहे तर ते मी वरती अशा पद्धतीने ठेवलेलं आहे की जेणेकरून ती घेऊ शकणार नाही किंवा तिला काही होणार नाही यासाठी. तर इथे बघा माझ्या मागेच ती दिवसभर सारखी मागे मागेच असते. देवपूजा वगैरे जरी करायला गेलं तरी तिला माझ्या आधीच करायचं असतं. तर इथे बघा बऱ्यापैकी आता जे आहे तर ते ऊन वगैरे आलेलं होतं आणि तिला जे आहे तर ती टोपी काढायची होती, त्यासाठी सारखी माझ्या मागे मागेच चाललं होतं तिचं की मम्मा टोपी काढ, टोपी काढ. तर आधेमध्ये तिचंसुद्धा करायला लागतं. तर ह्यावेळेस तिचे पप्पा जे आहेत तर ते गेले होते आंघोळ करायला. तर ते जर असले तर ते तिला मध्ये सांभाळत असतात किंवा घेत असतात, नादवत असतात. तर बघा तिने घरातसुद्धा खूप सारा असा पसारा केलेला होता. सकाळी उठले नाही तर तिचा जो पसारा आहे तर तो चालूच होतो. तर बऱ्यापैकी माझी ती देवपूजा आहे तर ती देवपूजा आता कालचे जे फुलं होते तर ते काढून फ्रेश असे फुलं ठेवणार आहे आणि दिवा अगरबत्ती करणार आहे. तर त्यानंतर हे सगळं ते रूटीन आहे. तर बघा तिची जी टोपी आहे तर तिने आता ठेवलेली आहे काढून आणि गेलेली आहे आता मस्ती करायला. तर बघा आता इथे सगळं जे देवपूजेचं आहे तर ते सगळं उरकून आता मी बाकीचे घरातलं काम आहे तर ते करत असते. तर बघा लहान मुलं असली की त्यांना सांभाळायचं किंवा घरातलं जे रूटीन आहे तर प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. तर ते अशा प्रकारे मी मॅनेज करत असते. तर इथे बघा फायनली चहात मी दूध ओतलेलं आहे आणि आपला चहा जो आहे तर तो छानपैकी असा उकळलेला आहे. तर इथे बघा मी आता काय करते तर चहा जो आहे तर तो उकळून मी तसाच ठेवलेला आहे. आणि आता भाजी जी आहे तर ती भाजी मला करायची होती शेपूची भाजी आज, तर त्यासाठी भाजी मी रात्रीच निवडून ठेवलेली होती आणि आता फक्त मी चिरून घेणार होते. तर भाजी चिरल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने करता? माझी खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, त्यांनी भाजी झटपट आणि लवकर होते, खूप सारा असा वेळ लागत नाही. तर सकाळचं जे रूटीन आहे तर तुम्ही अशा पद्धतीने ठेवलं तर खूप लवकर तुमची जी कामं आहेत तर ती होतात किंवा तुम्ही मुलांसाठी सुद्धा वेळ देऊ शकता. तर इथे बघा आता मी भाजीसाठी घेतलेला आहे एक टोमॅटो आणि 4 मिरच्या. तर बघा ही जी भाजी आहे तर मी दोघांच्या टिफिनसाठी करत असते. तर कौस्तुभ नॉर्मली जास्त तिखट खात नाही आणि लहान मुलांना शक्यतो जास्त तिखटसुद्धा देऊ नये यासाठी. तर मी यामध्ये फक्त टाकणार होते 4 मिरच्या आणि एक टोमॅटो. तर बघा काही काही जण यामध्ये डाळसुद्धा टाकतात. तर बघा डाळ नॉर्मली टाकली तर खूप छान असते, पण काही काही खात नाही. तर आमच्या कौस्तुभला डाळ जर असेल तर तो शेपूची भाजीच खात नाही. तर यासाठी मी त्यामध्ये टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते सुद्धा कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. तर सकाळची जी ही धावपळ आहे तर ती ही नॉर्मली अशीच चालू असते. तर बघा मी आता ही जी भाजीचं प्रिपरेशन करते किंवा भाजीची जी तयारी करते तोपर्यंत आमची जी माऊ आहे तर तिने बऱ्यापैकी सगळ्या हॉलमध्ये जो आहे तर तो तिचा पसारा घालून झालेला असतो. तर तो सुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
तर इथे बघा आता बऱ्यापैकी माझी जी आहे तर भाजीची तयारी झालेली आहे. टोमॅटो वगैरे सगळं कापून झालेलं आहे आणि मी आता भाजीला जी आहे तर ती फोडणी देत आहे. तर बघा सगळ्यात अगोदर मी आता काय करते, इथे लसूण कापून घेते. तर बघा लहान मुलं काय करतात, लसूण जर भाजीत दिसला तर तो निवडून टाकतात किंवा खात नाही. आणि ह्यावेळेस कसं आता सगळं दमट वगैरे वातावरण आहे आणि पावसाळा वगैरे आहे, तर त्यामुळे मुलांना जे viral इन्फेक्शन आहे किंवा सर्दी खोकला तर तो नॉर्मली चालूच राहतो. तर बघा त्यासाठी मी काय केलेलं आहे, आपला जो लसूण आहे तर तो कापून टाकलेला आहे. नाहीतर तुम्ही आपण ज्या पद्धतीने चहासाठी आलं किसतो तर त्या किसणीने जरी किसून टाकला तरी काही हरकत नाही, की जेणेकरून त्यांना निवडता येणार नाही किंवा खाताना दिसणार नाही यासाठी, आणि तो सगळा खाल्ला जाईल यासाठी. तर लसूण जो आहे तर तो मी बारीक असा कापून घेतलेला आहे, पण ज्या पद्धतीने कांदा कापतो त्या पद्धतीने. तर ते सगळं टाकल्यानंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे टोमॅटो आणि नंतर टाकत आहे मीठ. तर मीठ तुम्ही सगळ्यात शेवटसुद्धा टाकू शकता, पण नॉर्मली भाजी टाकायच्या आधीच मीठ टाका, कारण त्याला मीठ जर असेल तर खूप पाणी सुटतं भाजीच्या नंतर मीठ टाकलं तर. अशा पद्धतीने मी जी भाजी आहे तर ती करत असते. तर बघा आता ही भाजी फोडणी देऊन झाल्यानंतर माऊने जो केलेला पसारा आहे तर मी तो दाखवते तुम्हाला. तरी इथे बघा तिचा सकाळचा जो पसारा आहे तर ते अशा पद्धतीने सगळ्या घरात पेपर टाक किंवा बॉटल काढ, तिचे खेळणे सगळं तिला सकाळी उठली बरोबर खेळायचं पण असतं आणि टीव्हीसुद्धा लावायचा असतो. तर टीव्हीला तिचं जे ठरलेलं कार्टून आहे तर तेच लावायचं सकाळी, तर तिचाच टीव्ही असतो, बाकीच्यांना चान्सच नसतो. आणि इथं जे आहे तर ती भाजी बऱ्यापैकी आता आपली फोडणी देऊन झालेली आहे. तर बघा भाजी शिजेपर्यंत मी काय करणार आहे, आता चहा पिऊन घेणार आहे आपली, जोपर्यंत भाजी शिजतीये तोपर्यंत. तर बघा चहा जो झालेला होता तर मी आता ओतलेला आहे कपात आणि आता चहासोबत काहीतरी आपला थोडासा जो नाश्ता असतो नॉर्मली खारी किंवा बिस्किट तर ते घेणार आहे. कारण नॉर्मली माझा जो जेवायचा टाईम आहे तर तो दुपारी 1:30 किंवा 2 वाजता ह्या पिरियडमध्येच मी जेवत असते. आणि तोपर्यंत कसं आपलं जे रूटीन असतं किंवा काम जे असतं तर ते बाया उरकायच्याच मागे लागलेल्या असतात किंवा पटकन व्हावं यासाठी. तर अशा पद्धतीने जे आहे तर ते माझं सकाळचं किंवा मॉर्निंगचं जे रूटीन आहे तर ते आपण ठरलेलं असतं असं म्हणूयात. तर बघा नाश्ता करेपर्यंत किंवा होईपर्यंत मला सकाळचे वाजलेले होते 9, कारण आधीमध्ये सुद्धा बाकीची कामं होती आणि नॉर्मली कसं मी सगळं कॅमेऱ्यामध्ये शूट करू शकले नव्हते, कारण बाळ सारखे सारखी मध्ये येत होती आणि कॅमेरा वगैरे सारखा मोबाईल वगैरे ओढत असते त्यामुळे. तर इथे बघा सकाळी चहासोबत खारी खाताना हा जो वेळ असतो माझा तर तो असतो टीव्हीवरती गाणी बघायचा आणि तोपर्यंत बाळ जे आहे तर ते तिच्या पप्पांकडं असतं. सो माझा जो नाश्त्याचा वेळ असतो तर तेव्हा ते तिला घेतात की जेणेकरून मी नाश्ता करू शकेल यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी सकाळचे वाजले होते 9 आणि आता माझा नाश्ता वगैरे झाल्यानंतर माझ्या मिस्टरांना भाजी चपाती करायची होती, तर मी आता त्यासाठी गेले होते भाजी चपाती करण्यासाठी, कारण त्यांनासुद्धा सकाळी जॉबवर जायचं असतं आणि सकाळी ते चहा वगैरे काही घेत नाही, तर डायरेक्ट भाजी चपातीच खाऊन जातात. यासाठी इथे माझी झालेली आहे सुरुवात. आता बघा मी इथं चपात्या लाटून आता चपात्या लाटून होईपर्यंत सुद्धा बाळ जे आहे तर ते बाळ त्यांच्याकडेच असतं. पण नॉर्मली सकाळचा जो वेळ आहे किंवा माझे मिस्टर जोपर्यंत ऑफिसला जात नाही तोपर्यंतचा जो वेळ आहे तर तेव्हा ते सगळा तिच्यासाठी देतात. कारण ती कौस्तुभलासुद्धा ऐकत नाही किंवा मग तो तिला मारतो किंवा ओरडतो यासाठी. आणि सकाळी मलासुद्धा घरातलं खूप सारं काम असतं आणि ते सुद्धा किंवा मग दिवसभर ती काहीच करून देत नाही. तेव्हा जेव्हा ते माझे मिस्टर घरी आहेत तर तेव्हाच मी नॉर्मली सगळं आवरायचं किंवा उरकायचा जो काम आहे तर ते ट्राय करत असते. तर बऱ्यापैकी माझं जे काम आहे तर ते कौस्तुभ शाळेत जाण्या अगोदरच मी करत असते की जेणेकरून मलासुद्धा माझ्यासाठी वेळ निघेल किंवा मग तिच्यासाठी मला थोडाफार वेळ देता येईल यासाठी. तर इथे बघा आता मी केलेली आहे चपाती. तर बघा चपाती ही नॉर्मली फुगण्यासाठी तुम्ही लवकर पीठ मळून ठेवा आणि पीठ मळताना त्यामध्ये तेल वगैरे काही ओतायचं नाही आहे. अशा पद्धतीची जी चपाती आहे तर तो तुम्ही करू शकता. आणि स्वयंपाक जो आहे तर बघा मी एकदाच सकाळी सगळा जो स्वयंपाक आहे तर ते नाश्त्याला बसलेले असतात तेव्हाच मी सगळा स्वयंपाक करून घेते. म्हणजेच की माझा, बाळाचा आणि त्या दोघांच्या टिफिनचा एकदा सगळा स्वयंपाक करते, कारण पुन्हा पुन्हा सारखा सारखा पसारा किंवा किचन वाटा क्लीन करा आहे तोच राडा. त्याच्यामुळे एकदा सगळा स्वयंपाक करायचा आहे की जेणेकरून आपला जो पसारा आहे किंवा राडा आहे तो सारखा होणार नाही आणि काम जे आहे तर ते एकदाच आणि लवकर उरकलं जाईल यासाठी. तर तुम्हाला ही जी माझी पद्धत आहे किंवा ही ट्रिक आहे तर ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुमचं सकाळचं जे रूटीन आहे तर ते तुम्ही कशाप्रकारे मॅनेज करता किंवा कसं असतं. तर आमच्या कौस्तुभची शाळा असते सकाळी 11 वाजता. तर बघा मॉर्निंगची शाळा नसते म्हणून हे जे रूटीन आहे तर अशा पद्धतीने तुम्ही मॅनेज करू शकता. तर सकाळचं जर शाळा असेल तर सकाळीच खूप धावपळ होते आणि त्याच्यामुळे मी त्याची जी शाळा आहे तर ती 11 वाजता आहे अशा शाळेत त्याला ह्यावर्षी घातला आहे. कारण की मग लहान मुलांसाठी किंवा 2 जर बेबी असेल तर लहान मुलांसाठी वेळ द्यायला आपल्याला टाईम अजिबात भेटत नाही आणि आपलीसुद्धा खूप चिडचिड होऊन जाते. तर इथे बघा माझ्या मिस्टरांचा जो डबा आहे तर तो मी आता पॅक करत होते. तर ते जेवतात दुपारी 2, 1:30-2 वाजता. तोपर्यंत चपाती जी आहे तर ती खूप गार होऊन जाते. आणि या पद्धतीचं जर फॉईल पेपरमध्ये तुम्ही जर रफ करून दिली चपाती तर ती 1:30-2 वाजेपर्यंत नॉर्मली थोडीफार तरी गरम राहते आणि मऊ लुसलुशीत राहते. यासाठी मी ह्या फॉईल पेपरमध्ये त्यांची जी चपाती आहे तर ती टिफिन बॉक्समध्ये रॅफ करून देत असते. तर इथे बघा बऱ्यापैकी त्यांचा जो टिफिन आहे तर तो झालेला आहे भरून. आणि आपला जो हा किचन ओटा आहे तर तो मी कधी क्लीन करते किंवा किती वेळ लागतो हे व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्की बघा. तर बघा इथे झाली होती आपली भाजी आणि अशा पद्धतीने जी आहे तर ती मी भाजी टिफिनमध्ये पॅक आणि त्यांचा टिफिन भरून झाला की त्यासोबतच मी लगेच कौस्तुभचा जो टिफिन आहे तर तो सुद्धा पॅक करत असते की जेणेकरून नंतर काही गडबड होणार नाही आणि लक्षातसुद्धा राहतं की एक टिफिन भरला आणि लगेच दुसरा टिफिन भरून ठेवला तर आपल्यालासुद्धा लक्षात राहतं की नॉर्मली टिफिन भरायचा होता किंवा नाही. आणि नंतर कसं ती त्याच्या बारकी जी आहे तर ती त्याच्यासोबत खेळत असते, त्यामुळे हा जो वेळ आहे तर तो वेळ जास्त न घालवता मी त्याच वेळामध्ये हे जी सगळी कामं आहे तर ती ॲडजस्ट करून घेत असते की जेणेकरून नंतर मलासुद्धा माझा वेळ भेटेन यासाठी. आणि तो आहे तर तो तिच्यासोबत खेळत असतो किंवा तिला नादवत असतो आधीमध्ये, तर त्यांचे भांडणंसुद्धा होत असतात, हे तर रोज तर त्यांचं ठरलेलंच असतं. तर अशा पद्धतीने कौस्तुभचा जो टिफिन आहे तर तो सुद्धा आपला बऱ्यापैकी पॅक करून तर बघा त्यांचा नाश्ता होईपर्यंत ते मुलांकडे लक्ष देतात. आणि हे जे आथरून आहे तर ते टिफिन भरल्यानंतर मी इथे उचलायला येते, कारण की मग तोपर्यंत मिस्टरांना सुद्धा सकाळी नाश्ता केला नाही की जायची घाई होते. तर त्यामुळे बाकीची कामं करण्याअगोदर मी काय करते, स्वयंपाक वगैरे सगळा झाला तर त्या दोघांचे टिफिन भरून ठेवते आणि त्या दोघांच्या बॉटल की जेणेकरून तो त्याच्या बॅगमध्ये भरून ठेवतो आणि हे पण त्यांचा टिफिन स्वतः घेऊन जातात किंवा त्यांच्या हातावगैरेमध्ये सुद्धा द्यायला लागत नाही. टिफिन भरलेला असतो तर फक्त सोफ्यावर नेऊन ठेवायचा की ते सकाळी जाताना त्यांचा टिफिन घेऊन जातात. तर अशा पद्धतीने त्यांना नाश्ता करायला दिलेला असल्यावरती पोरंसुद्धा त्यांच्याकडेच असतात, TV वगैरे सकाळी चालू असतो. तर अशा पद्धतीने तोपर्यंत मी बेड उरकून घेत असते की जेणेकरून परत दिवसभर तो तसाच राहीन आणि नंतर कसं बाळाला वगैरे पण झोपवायचं असतं बेडवरतीच, तर त्यासाठीच तो सकाळी शाळेत गेला की त्याला सोडून आल्यानंतर मी लगेच तिला झोपवत असते. तर बघा नॉर्मली आता तो बेड सगळा आवरून झाल्यानंतर इथे मी कपड्यांसाठी लावलेली आहे मशीन. तर तोपर्यंत आमच्या घरी जे पाणी आहे तर ते पाणी राहतं यासाठी. तर बघा आमच्याकडं सकाळी पाणी येतं आणि दुपारी परत जातं, संध्याकाळी येतं, त्यासाठी काम उरकत नाही, भांडे किंवा कपडे दोन्हीपैकी एक राहतात. त्यासाठी मी काय करते, कपडे जे आहे तर ते मशीनला लावते. आणि हे जो बघा मगाशी जो पसारा केलेला होता तर तो पसारा मी आता थोडाफार गोळा करून घेत आहे. तर इथे बघा गाडी वगैरे खेळणे वगैरे अशा पद्धतीने सगळा पसारा जो आहे तर तो सकाळी पडलेला असतो. तर बघा आता जो आहे तर माझ्या मिस्टरांचा ऑफिसला जायचा वेळ झालेला होता आणि ते निघाले होते आता ऑफिसला. आणि आता कौस्तुभ जो आहे तर त्याचा झाला होता ब्रेकफास्टचा टाईम. तर इथे बघा मी त्याला दिलेला आहे नाश्ता करायला. आणि मी आता बाल्कनीमध्ये गेलेले होते की जेणेकरून मी आधी बाल्कनी क्लीन करते आणि मग घरं वगैरे आहेत तर ती क्लीन करून घेते. तर बघा मला मोकळी आणि सुटसुटीत जी बाल्कनी आहे तर ती खूप आवडते. तर त्यासाठी मी सर्वात अगोदर माझे मिस्टर ऑफिसला गेले की कौस्तुभला वगैरे नाश्ता द्यायचा आणि त्यानंतर बाळाला दिला होता टीव्ही लावून आणि ती बसली होती टीव्ही बघत. तर इथे बघा तिला आता बघायचा होता मोबाईल आणि ती माझ्याकडे आली होती मोबाईल घेऊन की मम्मा मला मोबाईल लावून दे, कारण दादानी घेतला होता टीव्हीचा रिमोट. यासाठी दोघांचे सारखे भांडणं चालू असतात. आणि तिला मी दिला होता आता टीव्हीचा रिमोट घेऊन. आणि इथे बघा आता बाल्कनी वगैरे सगळं झाडून झाल्यानंतर मी आले होते घरात. आता सगळं घर जे आहे तर ते सगळं झाडून घेणार आहे कौस्तुभला शाळेत सोडवायच्या आधीच, आणि तिकडून आल्यानंतर पुसणार आहे ती फरशी. तर बघा आता हे घर झाडून होईपर्यंत बरेचसे आता की 10:30 वाजून गेलेले होते घर झाडून होईपर्यंत. तर बघा नॉर्मली घरातली जी कामं आहेत तर ती उरकायला 12 तर वाजतातच, रोजचे जे ठरलेलं रूटीन असतं ते. तर माऊ झोपल्यानंतर भांडे घासत असते मी, तर तोपर्यंत भांडे घासत नाही. तर बेडमधून बऱ्यापैकी झाडून झाल्यानंतर मी आता आले होते किचनमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता आपला जो पसारा आहे किचन वट्ट्यावरती तर तो सगळा तसाच आहे. तर तो जो पसारा आहे तर तो मी कौस्तुभला स्कूलला सोडून आल्यानंतर तो जो पसारा आहे तर तो पसारा सगळा आवरत असते, कारण जेवायचंसुद्धा पेंडिंग असतं आणि जेवल्यानंतर परत भांडे पडण्यापेक्षा किंवा मग परत पसारा राहण्यापेक्षा मी काय करते, हे आता जे आहे तर ते सगळे घरं वगैरे झाडून सगळं असं क्लीन वगैरे करून कपडे वगैरे वाळत घालायचे आणि त्याच्यानंतर जे आहे तर ते कौस्तुभला सोडवायला जायचं आणि तिकडून आल्यानंतर हे जे राहिलेलं आहे किचन ओटा आणि भांडे तर ते क्लीन करून ठेवायचे. आणि त्याच्यानंतरचा जो वेळ आहे तर तेव्हा माऊ झोपते आणि त्या वेळामध्ये मी माझ्यासाठी मला वेळ काढते किंवा माझ्या यूट्यूबसाठी किंवा माझ्या इन्स्टाच्या व्हिडिओसाठी. तर तुम्ही माझा इन्स्टा ID नक्की चेक करा, त्यावरसुद्धा माझे जे मिनी व्लॉग आहेत किंवा माझे जे रील्स वगैरे आहेत तर ते तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. तर इथे बघा कौस्तुभचा झालेला आहे नाश्ता करून आणि माऊचं चाललं आहे इथे खेळायचं काम. तर मी इथं आता घालत आहे कपडे वाळत. तर बघा कपडे वाळत घालताना मी लगेच त्याला चिमटे लावून घेत आहे की नंतर कपडे जर स्टँडवर घातले तर लक्षात राहत नाही, मी तसं स्टँडवरती करून देते. असं बराच वेळा माझ्यासोबत झालेलं आहे की कारण की सकाळी खूप सारी अशी घाई असते आणि मध्ये मध्ये ही माऊ जी आहे तर ती सारखी मध्ये मध्ये करत असते आणि ती सारखी आवाज देते, तर त्यामुळे सुद्धा कधी कधी लक्षात राहत नाही. तर यासाठी मी काय करते, कपडे वाळत घातले की लगेच त्यांना जे चिमटे आहेत तर ते लावून ठेवत असते. तर अशा पद्धतीने कपडे वगैरे आता बऱ्यापैकी जे आहे तर ते धुवून वाळत घालत असते. तर बघा नॉर्मली मी कधी कधी जर कपडे थोडे असते तर हातानेच धुवत असते, रोज अशी मशीन लावत नाही. तर आता झालेला आहे पावसाळा चालू आणि हाताने कपडे पिळले तर ते लवकर सुकत नाही, त्यासाठी हाताने जरी कपडे वॉश केले तरी पिळायसाठी जे आहे तर स्पिनसाठी जे आहे तर ती मशीन लावावीच लागते. तर या पद्धतीने जे आहे तर ते माझं रूटीन रोजचं ठरलेलं आहे. तर इथे बघा तिलासुद्धा दादासोबत शाळेत जायचं होतं, त्याच्यासाठी ती सकाळपासूनच तिची जी मिकी माऊसची बॅग आहे तर ती अडकून बसलेली असते किंवा अडकून ठेवते. आता बऱ्यापैकी जे आहे तर ते कपडे वाळत घालून झालेले होते आणि स्टँड मी अशा पद्धतीने वरती घेत असते की जेणेकरून हवा लागून ती कपडे जे आहेत तर ती लवकर सुकले जातील. आणि इथे माऊनी घेतलेलं होतं मला कोंडून, कारण मी तिला कपडे वाळत घालून देत नव्हते यासाठी. तर त्याच्यामुळे तिने आतमधून कडी लावून घेतलेली होती. आता तिला आवाज देऊन मी ते ओपन करायला सांगते. तर इथे बघा कौस्तुभ जो आहे तर तो रोज स्वतः त्याचं त्याचं तयार होतो. जोपर्यंत माझे कपडे वाळत घालून होतात तर तोपर्यंत त्याचा स्कूल ड्रेस, त्याचं केस विंचरायचं किंवा तेल लावायचं, पावडर लावायचं जे काम आहे तर तो कौस्तुभ रोज स्वतः त्याचं त्याचं करत असतो, त्याचं काहीही मला आवरायला लागत नाही. तर ती एक मला खूप मोठी मदत होती की तो स्वतःचं काम जे आहे तर ते स्वतः सगळं आवरतो.
तर बघा त्याचं जे आवरून आहे तर ते आवरून होईपर्यंत आता 10:45 वाजून गेलेले असतात आणि त्याचं उरकून झाल्यानंतर आता माऊलासुद्धा ड्रेस घालायचा असतो आणि तिलासुद्धा घेऊन जायचं असतं.
तर इथे बघा वाजलेले आहेत 11 आणि किचन ओटा जो आहे तर भांडे आणि किचन ओटा तर तो आवरायचा अजून तसाच आहे. तर मी आता कौस्तुभला सोडायला जाणार आहे आणि तिकडून आल्यानंतर हा जो किचन ओटा आहे तर तो घेणार आहे क्लीन करून. आणि बाकी तर आता फक्त फरशी राहिली आहे पुसायची आणि बाकीचं जे काम आहे तर ते नॉर्मली बऱ्यापैकी उरकलेलं आहे म्हणजे सगळंच. आणि ही जी बारकी आहे तर तिची पण आंघोळ वगैरे झालेली आहे आणि तिला पण स्कूलला जायचं असतं दादासोबत, तर त्यासाठी ती सुद्धा तिची जी मिकी माऊसची बॅग आहे ती आणि दादा स्कूलचे सॉक्स घालतो म्हणून तिला सुद्धा अशा प्रकारचे जे सॉक्स आहेत तर ते घालायचे असतात. सो ती पण सकाळी सगळं उरकून मस्तपैकी तयार झालेली असते. तर ती बघा टिफिन बॉटल आणि ही जी टोपी वगैरे आहे तर ती अशा पद्धतीने सारखा पसारा जो आहे तर तो करतच असते. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सो चला तर भेटूया आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.